विकासाच्या मुद्द्यावरच मी दक्षिण सोलापूर विधानसभेची निवडणूक लढवतोय, परिवर्तन विकास आघाडीचे युवराज राठोड यांचे प्रतिपादन. दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार युवराज राठोड यांच्या प्रचारार्थ आयोजित करण्यात आलेल्या पदयात्रा आणि गावभेट दौऱ्यादरम्यान मतदारांशी ते संवाद साधत असताना युवराज राठोड बोलत होते. यावेळी होटगी, आहेरवाडी यासह अन्य गावातील मतदारांशी त्यांनी संवाद साधला.
युवराज भैया तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ. चोवीस तास अवेलेबल होणारा माणूस पाहिजे. मला काही जास्त व्याप नाही. मला चोवीस तास अं, मला एक पाच वर्ष तुम्ही तुमच्याकडे रोजंदारी कामाला ठेवल्यासारखं म्हणून समजा. ठेवा तर ठेवा. मी काय म्हणालो, तुम्ही रोजंदारीवर ठेवा. मी बी काम नाही चांगलं केलं तर मला बी काढून टाका. हा, बरं दे- बरं मी म्हणत नाही, त्यांचा विरोध करत नाही. दिलं संधी दिलं नसेल तर सांगायचं. बरं, एकाला कशाला पाहिजे आमदारकी, दुसऱ्याला त्याचा कारखाना वाचवायला चिमणी होता. ह्याच्या आपल्याकडे ह्यांच्याकडे मुद्देच नाहीत लोकांचा. तुमचा प्रश्न कोण मांडा लागले? बरं, इतक्या दिवस काय झोपले होते आता याला?
होय की.
हा.
होय की, बरोबर.
सारखं मी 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 ब- बरं असते मी. बरं, रिटायरमेंट व्हायचं बी वय असते किती? अठ्ठावन्न झाले की साठ साठ पन्नास पासष्ट पासष्ट वय. किती लोक किती असते. ह्यांनी स्वतःहून काय रिटायर होत नाही, ह्याला सक्तीने रिटायरमेंट करावं लागतंय. त्यामुळे एक लक्षात ठेवा, जनतेतून ह्यांना रिटायरमेंट करायची वेळ आलेली आहे. काही करून मतदानाच्या रूपी ह्यांना घरात बसवण्यासाठी तुम्ही मला, माझं चिन्ह आहे बॅटरी, त्याच्यावर बटन दाबून मला विजयी करा. यांचं रिटायरमेंट पक्क होऊन जाते. ठरलं का? नक्की देता का मतदान?
हा, ओके.
हा.
ओके.
आशीर्वाद द्या मला, मतदान नको, आशीर्वाद द्या फक्त.
आशीर्वाद आहेच आमचं.
हा.
मतदान बी आहे, आशीर्वाद बी आहे.
बस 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 एका
युवराज भैया तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
युवराज भैया तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.